आज मी पुन्हा घेऊन आले आहे खास तुमच्यासाठी मेथीचे लाडू. तर आपल्या खूप कमेंट होत्या की तुमची लाडू करायची पद्धत खूप छान आहे, तुम्ही म्युझिक कशाला लावले, म्युझिकमुळे अजिबात काही ऐकायला येत नाही. पण खरं सांगू, मला ना तेव्हा काहीही व्हिडिओ अपलोड करायचे, कसे करायचे, कसं शूटिंग करायचं काहीही माहिती नव्हतं. हळूहळू मी शिकले आणि आता मी व्हिडिओ टाकायला सुरुवात सुरुवात कधीच केली पण टाकते आता. आणि म्हणून मी आज हा पुन्हा मेथीच्या लाडवांचा व्हिडिओ अपलोड करत आहे. नमस्कार, मी सुचिता, सुचिता व्लॉगमध्ये पुन्हा एकदा मनापासून सर्वांचे स्वागत. तर आता आपण लाडू कसे करायचे ते पाहूया. मी इथे अर्धा किलो गहू घेतलेले आहेत आणि हे गहू महागातले आहेत. तुम्ही कोणतेही गहू घेतले तरी चालण्यासारखं आहे. रेशनचे गहू घेतले तरी पण चालण्यासारखं आहे. ते तर खूपच छान असतात आणि ते फुलतात पण मस्त, कारण ते खूप जुने असतात.
असे थोडे थोडे घेऊन गहू चांगले फडफडेपर्यंत भाजायचे. थोडासा गव्हाचा कलर बदलतो.
गहू हे मंद अग्नीवर छानपैकी भाजून घ्यायचे. सारखे सारखे हलवत राहायचं आहे. तळाला गहू करपता कामा नये. तर गहू आपले फडफडायला लागले आहेत. हे पहा, आपण इथे गहू चांगल्या प्रकारे भाजले तर आपल्याला पीठ जास्त प्रमाणात भाजायला लागत नाही आणि नुसते पीठ भाजायला गेलात तर ते करपायला सुरुवात होते. म्हणून आपण इथे गहू चांगल्या प्रकारे भाजणार आहोत. तर गहू आपले खमंग असे भाजून झाले आहेत. आता ते काढून घेऊया.
असे फडफडेपर्यंत गहू भाजून घ्यायचे चांगले.
आपले गहू भाजून झाले आहेत. आता आपण मेथी भाजून घेऊया. ती पण अशीच बारीक अग्नीवर छानपैकी फुलेपर्यंत भाजून घ्यायची आहे.
आपल्या मेथीचा कलर बदललेला आहे, म्हणजे आपली मेथी भाजून झालेली आहे. थोडी फडफड पण करायला लागलेली आहे, म्हणजे झाली भाजून मेथी आपली. होय.
बरोबर अर्धा किलो हे गहू आहे. गव्हासाठी मी मेथी खरी एक किलो गव्हासाठी मी एक मूठ मेथी टाकते. तर आता मी अर्धी मूठ इथे टाकणार आहे. हे बघा, मी एक किलो गव्हासाठी एवढी एक मूठ मेथी टाकते. तर आता ही अर्धी मूठ टाकायची, म्हणजे मी हे तुम्हाला प्रमाण सांग दाखवते. हे बघा, अर्धी मूठ म्हणजे हे हा एक टेबलस्पून
चमचा होतोय आणि ही अर्धी, म्हणून मी अर्धा किलो मेथीला मी ही एवढीच मेथी टाकणार आहे. ही मेथीचं प्रमाण माझं नेहमीचं ठरलेलं आहे. एक किलो गव्हाला मी एक मूठ मेथी टाकते, तर त्याची आता अर्धी केली म्हणजे ह्या ह्या एक टेबलस्पून चमचा झाला आहे. मग एवढीच मेथी घ्यायची, बरोबर कडूपणा ह्या गव्हाला म्हणजे ह्या लाडवाला बरोबर कडूपणा येतो. आता आपण हे दळण सरसरीत दळून आणायचं आहे गिरणीतून.
मी दळण सरसरीत असे दळून आणलेले आहे. आता आपण ते भाजायला घेऊया. तर मी तो पॅन ठेवलेला आहे चुलीवर, विस्तव खूप कमी ठेवायचा आहे आणि पॅनमध्ये डालडा टाकलेला आहे, पण एकदम थोडासाच डालडा टाकलेला आहे. आपल्याला तुपामध्ये गव्हाचे ला लाडू करायचे आहे, त्याच्यामुळे मी थोडासाच डालडा टाकलेला आहे. नॉमिनल आपल्याला आता फक्त भाजून घ्यायचं आहे. आपण पाहू शकता मी डालडा किती टाकला आहे ते, पण इथे पीठ जरा जास्त झालेलं असं मला वाटतंय. आपल्याला परत थोडासा डालडा आणखीन टाकावा लागेल, बघूया.
पीठ जास्त झाले, अजून थोडासा डालडा टाकते. हा बघा, हा डालडा मी वापरते, वनस्पती डालडा.
मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला माझा हा मेथीच्या लाडवांचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि अशाच काही मजेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला subscribe नक्की करा.
तर आपलं इथे भाजून झालेलं आहे. आपण गहू जा चांगल्या प्रकारे फुलेपर्यंत भाजलेले होते, त्याच्यामुळे आता जास्त भाजायला पाहिजे असं काही नाही. आपण थोडासा डालडा टाकून एवढं पीठ भाजायला घेतलेलं आहे. तर आता माझं हे भाजून झालेलं आहे. आता मी हे खाली उतरवते आणि ओतून घेते. तर आता आपण डिंक तळून घेणार आहोत. तर डिंकासाठी आपल्याला गावठी तूप हवं आहे.
डिंक एकदम पूर्णपणे फुलेपर्यंत तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. मी इथे गावठीच तूप वापरलेलं आहे आणि तुम्ही पण गावठीच तूप वापरा, म्हणजे मेथीचे लाडू एकदम चविष्ट लागतील म्हणून गावठी तूप वापरायचे. तर आपला इथे डिंक तळून झालेला आहे. आता मी तो सर्व काढून घेते आणि हे पीठ डिंक पिठामध्ये अजिबात मिसळायचा नाही, हा वेगळा काढून घ्यायचा आहे.
आता आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स तेलामध्ये भाजून घेऊया. मी इथे काजूच्या बिया थोड्याशा टाकल्या आहेत आणि आता थोडेसे बदाम टाकते. दोन्ही एकदम भाजून काढणार आहे. आपलं डिंक भाजून झाल्यानंतर जे गावठी तूप उरलं होतं त्याच्यामध्येच मी इथे बिया आणि बदाम तुपामध्ये भाजून काढत आहे. तर आपले आता इथे बिया भाजून झालेले आहेत, आपण आता ते काढून घेऊया. आपलं इथे सर्व भाजून पण झालेलं आहे आणि तळून पण झालेलं आहे. माझा हालीम मी स्क्रिप्ट झालं आहे भाजून दाखवायचं, पण ते माझं हालीम पण भाजून झालेलं आहे. मेथीच्या लाडवाचं आपलं हे पीठ भाजून झालेलं आहे, म्हणजे आपण आत्ताच डालड्यामध्ये भाजून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यात डा गूळ टाकून घेऊया. तर मे आपलं पीठ हे अर्धा किलो आहे, मग गूळ माझा हा मी पाव किलो घेतलेला आहे. तुम्हाला कितीही घ्यायचा, जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही आणखीन गूळ घेतला तरी चालण्यासारखं आहे. मी निम्माच गूळ घेतलेला आहे. आता इथे मी पीठ हे मिक्सरच्या भांड्यात घेणार आहे आणि त्याच्यात थोडासा गूळ टाकणार आहे आणि हे मिक्स भांडं मी मिक्सरमध्ये ऑन ऑफ या पद्धतीवर लावून घेणार आहे. तर हे पहा, इथे ते ऑन ऑफ करून माझं मी मिक्सरला गूळ हा त्या पिठामध्ये फेटून घेतलेला आहे आणि आपलं मिश्रण बघा किती ओलसर झालेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला आता गावठी तूप जास्त लागणार नाही. आता ह्याच्यामध्ये आता आपण एक एक दीड चमचा गावठी तूप टाकायचा आहे. चमच्यात घेतलेले हे सुकं पीठ आहे आणि जे मी मिक्सरला गूळ आणि पीठ लावलं होतं ते बघा किती फरक पडला आहे तो, म्हणजे आपलं पीठ चांगलं फेटलं गेलं आहे. आणि आता आपण दीड चमचा इथे तूप टाकायचं आहे आणि परत हे मिक्सरला लावायचं आहे. खूप छान लाडू होतात असं केलं तर, कारण का तूप हे प्रत्येक पिठाच्या कणाकणाला लागतं आणि ते लाडू पण छान लागतात, म्हणून असं मिक्सरला लावून फेटून घ्यायचं आहे. हे बघा किती ओलसरपणा आलेला आहे तो, आपण पाहतच असाल मिक्सरच्या भांड्यात फेटल्यामुळे किती ओलसरपणा आला आहे आणि छान दिसत आहे. हे बघा लाडू पण पटकन वळला जातो असं फेटल्यामुळे, म्हणून असं फेटून घ्यायचं. आणि असं फेटल्यामुळे आपल्याला तूप पण खूप कमी लागतं, म्हणजे एक किलोचे लाडू केले तर अर्धा किलोसुद्धा गावठी तूप लागत नाही, साधारण तीनशे ते चारशे ग्रामच तूप लागतं आपल्याला. आपण आता मिक्सरला लावलेलं पीठ हे परातीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता दुसरं आहे ते पण पीठ असंच लावून घ्यायचं. जे मिक्सरला लावलेलं पीठ आता मी सर्व एकत्र करत आहे, म्हणजे असं छान मळून घ्यायचं.
मी तुम्हाला मगाशी डिंक तळताना सांगितले होते की डिंक पिठामध्ये भाजलेल्या टाकू नका, का तर अशासाठीच आपण हे पीठ मिक्सरला लावल्यामुळे ते डिंक जर पिठात टाकलं असतं तर साफ कुसकूस झाला असता आणि असा अख्खा डिंक टाकला की थोडासा दाताखाली येतो.
ड्रायफ्रूट्स थोडे टाकते, मिक्सरला लावून असं घेतलेलं आहे. आणि हा ते हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
थोडंसं सुकं खोबरं हे भाजून घेतलेलं आहे आणि ते असं कुस्करून त्या लाडवामध्ये टाकायचं आहे. तुम्हाला जेवढं आवडेल तेवढंच टाका. पहिल्या वेळेला मी मेथीच्या लाडवाची रेसिपी टाकली होती, त्याची लिंक मी ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे. तिथे जाऊन आपण किती प्रमाण लाडवासाठी मी घेतलेलं आहे ते आपण तिथे जाऊन पाहू शकता. आपलं इथे डिंक, हालीम, ड्रायफ्रूट्स, खोबरं असं सर्व टाकून झालेलं आहे. तुम्ही खसखससुद्धा टाकू शकता. आता आपण हे पीठ मळून मळून असं लाडू बांधायला सुरुवात करून घेऊया. पण लाडू बांधायच्या अगोदर थोडंसं मळून घेतलं तर चालेल, तरी पण सुंदर होतात लाडू.
आपले इथे मेथीचे लाडू तयार झालेले आहेत. एकदम हलके फुलके, खुसखुशीत आणि चवीला एकदम भारी सुंदर असे आपले लाडू तयार झालेले आहेत. मी आता तुम्हाला इथे एक मोडून दाखविणार आहे. हा पहा किती खुसखुशीत लाडू झालेला आहे तो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मला subscribe करायला विसरू नका हा मैत्रिणींनो.